नमस्कार मित्रांनो, मी ऋषी मोठे ॲग्री सरकारमध्ये तुमचं स्वागत आहे. यावर्षी रब्बी हंगामामध्ये जे पण शेतकरी ज्वारी पेरणी करणार आहेत त्यावेळेस कोणतं खत पेरायचं मी तुम्हाला याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. जेणेकरून जर तुम्ही ह्या प्रकारचं खत जर ज्वारीला पेरताल तर तुम्हाला शंभर टक्के ज्वारीमध्ये एकरी सोळा क्विंटलचा उतारा भेटणार आहे आणि कडबाची उंची आणि प्रति एकरी कडबाची संख्या आहे ती सुद्धा जास्त भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि सर्वात आधी शेतकरी बंधूंनो तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला सर्वाधिक आधी मिळून जातील आणि अशी महत्त्वाची व्हिडिओ दुसऱ्या शेतकऱ्यांसुद्धा शेअर करा ज्यांना ज्वारी यावर्षी पेरणी करायची आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता की आता ज्वारी जे पण पीक आहे अशा पिकाला फार कमी प्रमाणामध्ये खत लागतं, पण ते खत देताना शेतकरी बंधूंकडून एकाच प्रकारचं खत देण्यात येतं आणि त्याचा रिझल्ट त्यांना येत नाही. जर तुम्हाला ज्वारीमध्ये जास्त उतारा जर काढायचा असेल बारा पंधरा सोळापर्यंत तर मित्रांनो तुम्हाला मी त्याच्या जाती, त्याच्या कोणती वाण निवडायचं याच्याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ टाकलेली आहे, तुम्ही ती जाऊन पाहू शकता. पण आता खत कोणतं द्यायचं हा प्रश्न शेतकऱ्याला समजून येतो. तर मित्रांनो ज्वारी पिकाला सर्वाधिक जर कुठल्या खताची गरज असेल तर ते नत्र आहे, म्हणजे तुम्ही युरिया म्हणू शकता त्याला. तर मित्रांनो नत्र ज्वारी पिकाला जास्त लागतं, म्हणजे शंभर टक्के जर नत्र लागत असेल तर पन्नास टक्के स्फुरद लागतं आणि पन्नास टक्के हे पालाश लागतं. तर तुम्हाला जर बघायला गेलं तर मार्केटमध्ये मी दोन चार खतं तुम्हाला सांगेल, त्याच्यापैकी कुठलं एक जरी खत घेतलं तरीसुद्धा तुमच्या ज्वारीला जे आहे उतारा चांगला भेटणार आहे. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात की ज्वारी पिकाला सर्वाधिक बेस्ट जर कोणतं खत आहे तर ते एक नंबर आहे मित्रांनो वीस वीस झिरो तेरा. याच्यामध्ये वीस टक्के नत्र आहे, वीस टक्के स्फुरद आहे, पालाश मात्र नाही आहे. डायरेक्ट सोळा टक्के जे आहे मित्रांनो, तेरा टक्के जे स्फु याच्यामध्ये सल्फर आहे. तर सर्वात बेस्ट ऑप्शन आहे मित्रांनो वीस वीस झिरो तेरा. त्यानंतर खालोखाली मित्रांनो चोवीस चोवीस, याच्यामध्ये सुद्धा सेम आहे, चोवीस टक्के नत्र आहे, चोवीस टक्के स्फुरद आहे, पण पालाश नाही आहे. अठ्ठावीस अठ्ठावीस आहे मित्रांनो, अठ्ठावीस टक्के नत्र आहे, अठ्ठावीस टक्के स्फुरद आहे, पण पालाश नाही आहे. तर मित्रांनो आपल्याला हे खतंसुद्धा जमतात. आणि सगळ्यात चांगला जर पर्याय जर तुम्ही मला विचारताल तर कोणतं खत आहे ज्याच्यामध्ये आपल्याला सर्वच प्रकारचे अन्नद्रव्य भेटतील, तर मित्रांनो पंधरा पंधरा आहे, सोळा सोळा आहे. जर तुम्ही पंधरा पंधरा पेरणी जर केली तुमच्या जमिनीनुसार तुमचं खत मित्रांनो हे ज्वारी पिकाला लागतं. म्हणजे हलकी जर जमीन असेल तर त्याला खत लागत नाही, फक्त अर्धी बॅग युरिया जरी असला तरीसुद्धा तुमची पेरणी होते, त्याला तेवढंच बास झालं हलकी जमीन. त्यानंतर मित्रांनो मध्यम जमिनीला जर खत पेरणी करायची असेल तर तुम्ही जे पण खत पेरणार आहे, समजा पंधरा पंधरा पेरणार असेल तर एकरी एक बॅग पुरेशी झाली. जास्त खतं मित्रांनो फक्त भारी जमिनीमध्ये लागतात, जिथे पाण्याची सोय किंवा मध्यम जमिनीमध्ये तुम्ही एखादं पाणी देणार असाल तर शंभर टक्के खताचा जो मात्रा आहे ती तुम्हाला दीडपट करायची, म्हणजे पंधरा पंधरा जी बॅग आहे तुम्हाला पेरताना दीड बॅग पेरायची आणि त्याच्यानंतर एक महिन्यानंतर ज्यावेळेस पण तुमची ज्वारी उगून येईल अशा वेळेस तुम्हाला अर्धी बॅग हा युरिया टाकायचा किंवा एक बॅग युरिया तुम्हाला जास्तीत जास्त टाकायचा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला ज्वारीमध्ये लक्षणीय उत्पादनामध्ये वाढ भेटणार आहे आणि कडबासुद्धा तुमचा उंच भेटणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी खतात सांगितलं अठराशे चाळीससुद्धा काही शेतकऱ्यांना भेटू शकतं, स्वस्तामध्ये चांगला रिझल्ट आहे, ते सुद्धा जमतं. आणि जर एक्स्ट्रा ज्यांना जर जास्तच उत्पादन काढायचं आहे, पाण्याची दोन दोन पाणी द्यायचे तर कडबासुद्धा चांगला काढायचा आहे, तर त्यांनी पेरणीसोबतच दहा किलो सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणजे मायक्रोन्यूट्रन दिले तरी चालतात आणि सोबत एक पाच किलो सल्फर सल्फर म्हणजे गंधक. तुम्ही जर गंधक जर दिलं ज्वारीला तर शंभर टक्के तुमच्या ज्वारीमध्ये वाढ चांगली होईल, पिवळेपणा दूर होईल, बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव, किडींचा प्रादुर्भावसुद्धा कमी होईल. त्यामुळे सल्फर आहे. तसं तर वीस वीस झिरो तेरामध्ये तेरा टक्केसुद्धा आहे. तुम्ही कुठल्याही एक प्रकारचं देऊ शकता. पण मित्रांनो, हे जे पाच सहा खतं सांगितले याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं नियोजन ह्या वर्षी जर ज्वारीला खत व्यवस्थापन करताल या पद्धतीने तर शंभर टक्के तुम्हाला ज्वारीमध्ये एकरी सोळा क्विंटलचा उतारा भेटणार आहे. आणि मित्रांनो, याबद्दलची संपूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये ज्वारी पेरणी ह्या रग्गी रब्बी हंगामामध्ये कशी करायची व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तुम्ही ती जाऊन पाहू शकता. व्हिडिओ आवडली असता तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.